तुम्ही दूरच्या नातेवाईकाच्या लग्नात गाडीत कोंबून प्रवास करून जायचं. प्रवासामध्ये वडे, गोळे, आईस्क्रीम, डोसे, कुरकुरे सगळं काही खायचं. पोरांना आदल्या दिवशी हळदीला रात्रभर जागवायचं आणि मग लग्नात <laughs> बंद गळ्याचा, लांब बाह्यांचा आणि फुल पॅन्ट असलेला, वरून जाडजूड जॅकेट असलेला भरजरी ड्रेस पोरांना घालायचा. भर उन्हाळ्यात दुपारच्या 1:30 वाजेच्या रणरणत्या उन्हात लेकराला कडेवर घेऊन धडधडणाऱ्या डीजे समोर मनसोक्त नाचायचं. उघड्यावर पडलेला बर्फ टाकून अस्वच्छ असलेला असा 5-5 ग्लास मठ्ठा पोरांना पाजायचा. तेलकट वातड्या पुरीसोबत तेलंगाचा तल्याचा तवंग असलेल्या भाज्या खाऊ घालायच्या आणि घरी आल्यावर पुन्हा पार्सल ऑर्डर करून पुन्हा बाहेरचं खायचं आणि डॉक्टरांना म्हणायचं, तुम्ही दिलेल्या औषधांनी काहीच फरक पडला नाही. <laughs> हे कसं चालेल? त्यात अँटीबायोटिकचा अनाठाई आग्रह धरायचा. हेवी औषधं द्या म्हणून डॉक्टरांच्या मागे लागायचं. आणि एवढंच नाही, अर्धवट लसीकरण करायचं, अर्धवट औषधं घ्यायची, मांडीवर इंजेक्शन टोचून घेण्याचा आग्रह धरायचा, पुढच्या लग्नाला नेण्यासाठी संध्याकाळपर्यंत बरं वाटेल अशीच औषधं देण्याचा हट्ट धरायचा आणि त्यातून मग स्टेरॉइडसारखे अघोरी आणि घातक असलेली औषधं मुलांच्या शरीरात मिसळून घ्यायची. यामुळे आपल्या मुलांची खरीखुरी काळजी घेण्याची मानसिकता हरवून बसलेली ही पालकांची पिढी आपल्या मुलांची प्रतिकारक शक्ती क्षीण करण्यासाठी कारणीभूत ठरू लागलेली. पोट तिडकीने बोलणारे डॉक्टर लोकांना नकोशे झाले. वेळ देऊन बोलणारे, समुपदेशन करणारे, समजावून सांगणारे, विनाकारण औषधं, इंजेक्शन्स न देणारे, प्रसंगी हक्कानं रागवून बोलणारे डॉक्टर लोकांना नकोशे होऊ लागले. झटपट बरं करणारा, कमी बोलणारा, इंजेक्शन देणारा, 2-2 अँटीबायोटिक देणारा, पानभर प्रिस्क्रिप्शन लिहिणारा डॉक्टर लोकप्रिय ठरू लागला.